एम आय डी सी या ठिकाणी युवा भिम सेना कामगार आघाडी या संघटनेच्या नामफलकाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने एम आय डी सी भागामध्ये बरेच कामगार या ठिकाणी काम करत असताना त्यांचा जो प्रश्न आहे, जे पगारवाढीचा प्रश्न आहे, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे व त्यांचा विमा फंड या बाबतीत प्रश्न आहे व त्यांना एक हॉस्पिटल या ठिकाणी उभारावं हा प्रश्न आहे. सर्व प्रश्न घेऊन ह्या माध्यमातून ह्या संघटनेची स्थापना करण्यात आली आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष व आमच्या संघटनेचे कामगार आघाडीचे शहर अध्यक्ष नागेश दासरी व बाळकृष्ण मामड्याल यांना या माध्यमातून शुभेच्छा देऊ इच्छितो की आपण तळागाळात जाऊन कामगाराचे जे काही प्रश्न असतील, जे काही कामगाराच्या उपा जे काही योजना असतील ते पूर्णपणे आपण राबवण्याचं काम करावं, आम्ही तुमच्यासोबत आहे. आणि या ठिकाणी या माध्यमातून बोलत असताना मला असं म्हणायचं आहे, जे या ठिकाणी जे मालक आहेत, जे कारखानदार आहेत, ते कारखानदार खऱ्या अर्थाने जे कामगार आहेत त्या कामगाराची पगारवाढ करणं गरजेचं आहे आणि त्यांना या ठिकाणी जे काही योजना आहे ते योजनेचा लाभ देणं गरजेचं आहे. परवा दिवशी एक घटना घडली, त्या घटनेमुळं मी एम आय डी सीमध्ये गेलो आणि एम आय डी सीच्या कारखान्यामध्ये गेलो गेलो असताना मला तेव्हा कळालं की या ठिकाणी कामगारावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय केला जातो आहे. कामगाराचे प्रश्न त्या ठिकाणी अपुरे अपुरे त्या ठिकाणी राहिले जातात. कामगाराचे प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी हे युवा भिम सेना सामाजिक संघटना व कामगार आघाडीची स्थापना झालेली आहे. खऱ्या अर्थाने जे कामगारासाठी या ठिकाणी एक मंगल कार्यालय, त्यांच्या जे गोरगरीब कामगार आहेत ते कामगाराच्या मुली मुलाचे लग्न झाले पाहिजे, एवढं मोठं आज एम आय डी सीमध्ये एवढी मोठी आरक्षित जागा आहे, परंतु या ठिकाणी कामगाराच्या मुलामुलीसाठी जे विवाह करण्यासाठी, लग्न करण्यासाठी एकही मंगल कार्यालय नाही व कामगाराच्या जे आरोग्यासाठी एक मोठं हॉस्पिटलसुद्धा नाही. या ठिकाणी सर्व प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही ही संघटनेची स्थापना केलेली आहे आणि नागेश आणि बाळकृष्ण यांना मी विनंती करतोय आणि शुभेच्छा देतोय की आपण या ठिकाणी काम करावं, कामगाराला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. काही अडचण आली तर आम्ही तुमच्यासोबत आहोत. या ठिकाणी हे एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
एम आय डी सी भागात आपल्या भीम युवा संघटनेच्या वतीने येथे बोर्डचं उद्घाटन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने एम आय डी सी इकडे सगळे कारखानदार आहेत आणि गोरगरीब कामगार आहेत, ते हद्दवाढ भागात राहतात आणि त्यांच्यासाठी कुठल्याही सुविधा नाही आहेत. आणि खरोखर आमची भीम युवा संघटना ही अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि योग्य निवड ही आपली ना नागेश दासरी सरांची या ठिकाणी डोलारे सरांनी केलेले आहे आणि ते खरोखर कामगारांना न्याय मिळेल असंच काम करतील, कारण हे युवा संघटना आहे. युवा म्हणजे कामगार लोकांची एक ताकद आहे. जी युवा शक्तीत आहे ती इतरांत नसते. युवांनी जर पुढाकार घेतला तर कुठलंही काम हलकं नाही. सगळ्यांनी जर मिळून काम केलं तर आज ही संघटना सगळ्यांसाठी लढती आहे. जिथं अन्याय तिथं पेटून उठणारे आमचे डोलारे साहेब आहेत आणि त्याच्याबरोबर हे लढणारे पदाधिकारी आणि ही संघटना आहे. तर या ठिकाणी आज बोर्डाचं उद्घाटन केलेलं आहे. बरेच पदाधिकारी यात नेमले गेलेले आहेत आणि हे जोमाने काम करतील, त्यांच्या पाठीशी आम्ही नेहमीच राहू एवढी या ठिकाणी आश्वासन देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र.
अपना एम I D C बहुत बड़ा है Solapur का, तो बहुत सारे लोग यहाँ पे काम करते हैं. तो अभी बांधकाम कामगार में बहुत सारे तरक्की हो रही है. तो अपना एम I D C बहुत जूना है, तो वर्कर लोग को कुछ भी फैसिलिटी नहीं है. आठ घंटे काम करके ले रहे, चार सौ रुपये पगार दे रहे दो मशीन चला के. हालांकि एक मशीन को चार सौ रुपये पगार देना चाहिए और बोनस क्या दे रहे, चार टक्के पाँच टक्के बोनस दे रहे हैं. सबको है ना सात से आठ टक्के तक बोनस मिलना चाहिए. देखो गोर गरीब है ना, गोर गरीब ही रह रहा है और जो मालक लोग है वो डबल टिबल मछली बन रहे हैं और जो गोर गरीब है वो गरीब ही रह रहे हैं, उनको खाने के लाले है. देखो आजकल है ना गरीब गरीब रह रहा है, श्रीमंत श्रीमंत रह रहा है. इसलिए कोशिश करना चाहिए कि सबका पेट भरना चाहिए, गरीब का भी पेट भरना चाहिए, अमीर तो अमीर ही बन रहा है. इसलिए कोशिश करें कि हम सबका पेट भरे और सबके लिए जैसा हमारे साहब बोल रहे हैं उनकी तरह सब होना है, दवाखाना चाहिए, हाँ, और थोड़े बहुत मंगल कार्यालय होना चाहिए, गरीब गोर को मदद चाहिए. अगर ये मदद होती रहेंगे तो गरीब ज़रा ऊपर रहेगा, अगर इसकी मदद नहीं हो तो गरीब क्या होगा, सबके सामने हाथ फैला फैलाना पड़ेगा. इसलिए किस कोई भी कामगार किसके सामने हाथ नहीं फैलाना चाहिए. हम मेहनत करते हैं, हम मेहनत करेंगे तो उनकी बिल्डिंगें बन रही हैं, हम मेहनत नहीं करेंगे तो उनकी बिल्डिंग नहीं बनेंगे. इसलिए कोशिश करना चाहिए कि हम मेहनत करते तो हमारे को फल मिलना चाहिए. सब उन्हें फल खा रहे हैं, हमारे को फल कुछ भी नहीं मिल रहा है. इसलिए कोशिश करना चाहिए कि हमारे को भी हमारा इंसाफ चाहिए, हमारे को हमारे को भी रोजी रोटी का मसला है, तो हमारे को भी क्या करना चाहिए, रोजी रोटी हिसाब से देना चाहिए. सिर्फ पाँच रुपये दस रुपये वाट करने से नहीं चलता है. थोड़ा अभी महंगाई बढ़ रही है, देखो तेल का भाव कितना था, सत्तर रुपये था खाने का तेल, तो आज कितना होगा, बहुत बढ़ रहा है महंगाई. इसलिए कोशिश करना है कि मेरे को ये विनती है कि सब कामगार की तरफ से पगार वाढ होना चाहिए, बोनस अच्छा टाइम से अच्छा मिलना चाहिए, पगार टाइम पर मिलना चाहिए और जो भी आगे बढ़ेगा उसको टारगेट नहीं करना चाहिए. अगर जो भी ऐसा बोलने गया तो उसको टारगेट करते हैं. इसलिए कोशिश करना है कि सब जन मिलजुल को है ना कामगार एक होनी चाहिए. अपना अपने को जो भी you know है ना अपने सपोर्ट करने फुल तैयार है, तो हम इनके पीछे जो भी बोलेंगे इनके पीछे रहेंगे हम.